तर अहिल्यानगरमधील अंगणवाडी सेविकांना अजूनही प्रोत्साहन भत्त्याची प्रतीक्षा आहे. सरकारची ladki bahin yojana यशस्वी करण्यासाठी काम केलं पण भत्ता मिळाला नाही असंच त्यांचं म्हणणं आहे. सरकारनं प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचं जाहीर केलं होतं, मात्र अजूनही भत्ता दिलेला नाहीये आणि त्यामुळेच सरकारनं आमच्या कामाचा मोबदला द्यावा अशी मागणीच महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी सेविकांनी केली आहे.
आम्हाला भरपूर कामं असतात, पण ह्याला सगळी कामं आम्ही बाजूला ठेवले दोन महिने आणि पूर्ण लाडक्या बहिणीचे कामं केले. अगदी पहाटे पहाटे सुद्धा उठून आम्ही महिलांना उठवलं, ओटीपी मागितला आणि आमचे साक्षीदार आहेत आमचे लाभार्थी आणि सगळ्यांना पैसे एकदम ॲक्युरेट मिळाले, पण आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना एक रुपया सुद्धा मिळाला नाही. सरकारने याचा विचार करावा आणि लवकरात लवकर आमचे पैसे द्यावेत हीच त्यांना नम्र विनंती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.